News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. जेऊर येथील कामगार तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी वाटप पोट हिश्श्याचा फेरफार मंजूर नसताना बनावट सातबारे तयार करून इतर लोकांना फायदा करून दिल्याप्रकरणी जेऊर येथील शेतकरी नंदकुमार वसंत विधाते यांनी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई होईपर्यंत घंटानाद तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं असून कारवाई न झाल्यास तहसील कार्यालयाबाहेर आत्मदहनाचा इशारा शेतकरी नंदकुमार विधाते यांनी दिलाय. शेतकरी नंदकुमार विधाते यांच्या मागणीनुसार वारस फेरफार 4313 व 9411 यामध्ये 1932 ते 2024 सालापर्यंत त्यांच्यापासून आणि त्यांचे खातेदार यांच्यापासून लपवण्यात आलेली आहे. याबाबत लेखी तोंडी प्रशासकीय अधिकारी यांना कळवूनही दखल घेतली जात नाही, म्हणून तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यावर या गंभीर बाबींमुळे कारवाई होईपर्यंत शेतकरी नंदकुमार विधाते यांनी घंटानाद आंदोलन सुरू केलं असून लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेतली नाही तर तहसील कार्यालयाबाहेर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. तसेच या सर्वस्वी जबाबदार तहसीलदार आणि त्यांचे कर्मचारी हे असणार आहे, असंही शेतकरी नंदकुमार विधाते यांनी म्हटलंय.
सर, माझं नाव नंदकुमार वसंत विधाते, राहणार जेऊर बायजाबाई, तालुका जिल्हा अहमदनगर. मी एक शेतकरी कुटुंबातील एकुलता एक मुलगा असून माझा 1932 साली पोट हिस्सा मंजूर नसताना, पोट हिस्सेचा फेरफार मंजूर नसताना जेऊर येथील कामगार तलाठी व मंडलाधिकारी यांनी आजपर्यंत फेरफार 43 13 94 11 यावर पोट हिश्श्याची झालेली बनावट झालेली नोंद ही लपवण्यात आलेली, आजपर्यंत लपवण्यात आलेली आहे. याबाबत वेळोवेळी अधिकारी, कर्मचारी, सगळे संबंधित कार्यालय यांच्याकडे पत्रव्यवहार करूनसुद्धा आजपर्यंत ह्या लोकांनी त्याची दखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतर मी ही बाब चौकशी कायद्याखाली चौकशी केली असता, 34-35 कायद्याखाली चौकशी केली असता त्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हा पोट हिशेचा फेरफार मंजूर नाही असं मंडलाधिकारी यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर मी तसे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे 155च्या कायद्यानुसार फेरफार मंजूर नसताना ही बाब त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये येत असल्यामुळे त्यांच्याकडे मी अपील दाखल केले असता त्यांनी तत्कालीन माननीय तहसीलदार साहेब यांनी उशीर झाल्यामुळं हे प्रकरण माझं फेटाळण्यात आलं व प्रलंबित ठेवण्यात आलं. यानंतर मी माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो असता माननीय उच्च न्यायालयाला ही सर्व माहिती दिली असता सगळी खरी माहिती देऊन पोट हिश्श्याचा फेरफार मंजूर नाही आणि त्यानंतर ही नोंद लपवण्यात आली. या अनुषंगाने त्यांना माहिती देण्यात आली. त्यांनी याबाबत असे माननीय तहसीलदार साहेब यांना असे निर्देश दिले आहे की हा प्रलंबित दावा आपण चालवण्यात यावा. त्यानंतर बरेचसे प्रतिवादी सर्व प्रकारचे ज्या सर्वे नंबरने जी गट स्कीम झाली त्यांनी हायकोर्टाने सांगितलेलं आहे की 1932 ते 1938पर्यंत लपवण्यात आलेली नोंद याबाबत आपण याची चौकशी करावी. यानंतर या ठिकाणी तहसीलदार साहेबांमध्ये सगळे प्रतिवादी हजर करून घेऊन त्यांना सांगितलं. त्यानंतर ह्याच्यातले 8 आणि 9 नंबर चे प्रतिवादी यांनी ही जमीन वाद चालू असताना गुंड माणसाला विकली आणि त्यांनी माझा रस्ता कायमस्वरूपी पोल सिमेंटचे पोल कंपाऊंड करून बंद केलेला आहे. माझे ऊसाचे पीक शेतामध्ये ऊसाचे पीक असून ते पीक तुडीला आलेले आहे, तुडीवाले पाठीमागे गेलेले आहेत. तरी पण आज परवजीपर्यंत माननीय तहसीलदार साहेब यांनी साधी व्हिजिटसुद्धा दिली नाही. याबाबत मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे, NCR गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यानंतर मग माझा रस्ता दुसरा खालील जाणारा माझ्या स्वतःचा रस्ता भावबंदांनी अडवून मला त्यामध्ये धमकी दिली व मारण्याचा प्रयत्न केला. त्याबाबतही माझी NCR दाखल आहे, तरी याची दखल आजपर्यंत घेतलेली नाही. मी त्यानंतर मी तहसील कलेक्टर साहेबांना सुद्धाही याबाबत निवेदन दिलेलं आहे की माझा रस्ता बंद केलेला आहे. कायदा कलम 1966चं मला वाटतं 1906चे कलम 5(2) अन्वये कायमस्वरूपी रस्ता बंद केलेला आहे. यावर सुद्धा आजपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. याची दखल जर मान्य तहसीलदार साहेबांनी रस्ता माझा खुला करून दिला नाही तर मी या ठिकाणी आत्मदहन करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही माननीय तहसीलदार साहेब व त्यांचे कर्मचारी आणि कार्यालय यांची राहील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.